विश्वविक्रम करण्यासाठी अनेक संस्था, अनेक मंडळ नेहमीच प्रयत्नशील असतात. असाच एक प्रयत्न नाशिकमध्ये शिवराय वाद्य पथकाकडून करण्यात आलाय. नेमका हा प्रयत्न काय, चला तर पाहूया.
लहानपणी प्रत्येक चिमुरड्याला आपले आजी आजोबा अनेक श्लोक बोलून दाखवतात आणि त्यातून बराच बोध आपल्या नातेवंडांना घ्यावा असं ते प्रयत्न करू पाहतात. मात्र आजच्या तरुणाईला ही संस्कृती पुन्हा अनुभवायला मिळणार आहे, तेही एकाच व्यासपीठावर.
तब्बल 6 विश्वविक्रम करत आहोत, ज्यात लिम्का बुक आणि Wonder Book of Records London, Genius Book, Asia Book आणि इंडिया बुक या सगळ्यांचा समावेश आहे. संकल्पना अशी की 51 श्लोकांवरती 51 ताल आणि 51 पारंपरिक कला या सगळ्या आम्ही घेतलेल्या आहेत. त्या मागचा आमचा हेतू असा होता की काही श्लोक जे आपण पूर्वी रोज पठण करायचो, आजी आजोबा अगदी आवर्जून आमच्याकडनं म्हणून घ्यायचे, ती आजकाल आमची पिढी काही म्हणत नाही. ती संस्कृती कुठेतरी लोप पावत चालली आहे. आमचा एक असा हेतू होता की कुठे ना कुठे आमची जी तरुणाई आहे त्यांच्या मनात पुन्हा ही जागरूकता यावी, ते श्लोक पुन्हा पठणात यावे, या कला पूर्ण सादर व्हाव्यात, म्हणून आम्ही मुळात ही संकल्पना घेतली. आणि ढोल हे आमचं विश्व असल्यामुळे ताल तर त्यांच्या सोबतीला होतेच, त्यामुळे सगळं जुळवून ही एक नवीन संकल्पना तयार झाली. एक विशेष माहिती द्यायची म्हणजे की फक्त 51 कला न करता या ठिकाणी आत्ता 64 पूर्ण कला सादर होत आहेत.
नाशिकमधील शिवराय ढोल पथक यांनी एक अनोखा उपक्रम राबवलाय. यात या मंडळाने नाशिककरांसाठी 51 कला, 51 ताल आणि 51 श्लोक सलग 6 तास ही सांस्कृतिक मेजवानी दिली.
आर्ट, कला, ड्रॉइंग वगैरे बघितली, खूप सुंदर, अप्रतिम आहे. आणि खरं तर ही देवाचीच एक कला आहे म्हणतात की ते ज्यांच्या अंगी हा गुण असतो ती खूप म्हणजे शब्द नाही आहेत, खूप सुंदर, अप्रतिम, छान, धन्यवाद.
मी इथे आल्यानंतर खूप साऱ्या डिफरंट कला बघितल्या, 51 कला बघितल्या. तर त्यापैकी मला हे जी वाळूची कला आहे ती डिफरंट वाटली. नंतर मी बघितलं की इथे पेंटिंग्स ज्या वेगवेगळ्या डिफरंट पद्धतीने करतात, जसं काच पेंटिंग, then अजून खूप साऱ्या पेंटिंग्स आहेत, त्या खूप आवडल्या. नंतर जे ढोल वाजवत आहे ते पण खूप डिफरंट पद्धतीने ते वाजवत आहे, तर मला खूप वेगळं वाटलं ते बघताना.
या संपूर्ण कलाकारांनी आपल्या कला सादर करीत जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. या सांस्कृतिक मेजवानीचा नाशिककरांनी आस्वाद घेतलाय.